तर आम्ही पोचलो आहोत रावणवाडी येथे. साधूया सर्वांशी संपर्क. नमस्कार, मी प्राध्यापिका डॉक्टर संगीता बानाईत. अक्षर क्रांती फाउंडेशनच्या वतीने आज रावणवाडी येथे कविसंमेलन आणि नैसर्गिक सहल काढण्यात आलेली आहे. त्याचा थोडा आपण आढावा घेऊया. तर नमस्कार, माझ्यासोबत आहे अक्षरक्रांती फाउंडेशनचे सन्माननीय घोरशे सर. सर, आजचा हा तिसरं कवी संमेलन होतं. पहिलं झालं आहे बोरगावला, दुसरं अंभोऱ्याला आणि तिसरं आज हे रावणवाडीला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्ही सर्वांना निसर्गाच्या सानिध्यात घेऊन येतो, जेणेकरून कवींना नवीन कविता रचण्यासाठी प्रेरणा मिळावी, हा त्याच्यामागचा उद्देश असतो. आणि आपल्या धकाधकीच्या जीवनात लोकांच्या चेहऱ्यावरचं हसू नाहीसं झालं आहे, म्हणून एक हसत खेळत विरंगुळा, एक स्ट्रेस मॅनेजमेंट आणि निसर्गाशी सांगड घालून नवीन साहित्य निर्माण कसं करता येईल याची प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही हे दरवर्षी एक आयोजन करीत असतो.
हे अतिशय
कमी पैशामध्ये चांगली चांगली सहल काढून लोकांना सर्व एकत्रित नेऊन साहित्याचा आनंद, पर्यावरणाचा आनंद, पर्यटनाचा आनंद हा एकत्रित कसा देता येईल ही संकल्पना माझ्या डोक्यात होती. त्यातून या सहलीचं आयोजन नियोजन झालेलं आहे.
धन्यवाद सर, खूप खूप सुंदर. तुमचे खूप खूप आभार व्यक्त करते. माझ्यासोबत आहे प्रदीप्त कवी प्रभाकर तांडेकर. त्या सर, या रावणवाडीमध्ये कसं वाटलं तुम्हाला?
निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेल्या या रावणवाडी, जिल्हा भंडारा इथे अक्षरक्रांती फाउंडेशन घेण्यात आलेलं आहे. यामध्ये विशेष करून कविसंमेलन घेण्यात आलेले आहे आणि या कविसंमेलनामध्ये एकूण महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यामधून 75 कवींनी भाग घेतलेला आहे. इथे जे वातावरण आहे हे आल्हाददायक आहे, ऊर्जादायी आहे आणि त्याच्यामुळे या भागामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर पर्यटकांची सुद्धा गर्दी असते. ते गर्दी आपण ज्या आजूबाजूला पाहिली ते दिसून येते. इथे दृश्य पाहून मला काही चार ओळी आठवतात. निसर्ग भ्रमणाने मनी दाटली ओल, निसर्ग भ्रमणाने मनी दाटली ओल, आणखी किती वर्णू या सहलीचे मोल. अशा पद्धतीने हे जे सहल आहे ही सहल माणसाला जोडण्याचं काम, संवाद साधण्याचं काम करते. म्हणून या सहलीला आणि आज इथं झालेल्या जे साहित्य संमेलनाला, एक दिवसीय कार्यक्रमाला फार मोठं महत्त्व आहे असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद सर. सर, आपल्याला काय वाटतंय?
रावणवाडी इथं जे वातावरण आहे हे नैसर्गिक वातावरण खूप चांगलं आहे. महत्त्वाचं म्हणजे या पावसाळी सहल आहे आणि या सहलीच्या निमित्ताने अक्षरक्रांती फाउंडेशन आणि कला गौरव या संस्थेद्वारे आयोजित कवी संमेलन होतं आणि कविता आणि निसर्ग यांचा एकमेकांशी फार घनिष्ठ संबंध आहे आणि त्यामुळे या पावसाळी सहलीला आणि या कवी संमेलनाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. असं असते ते दूर करण्याचा त्यांनी इथे प्रयत्न केलेला आहे आणि इथे प्रेक्षक वर्गसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि पहाडी आणि एक इथे जे पाणी आहे, जे डॅम आहे, त्याच्यामुळे अजून जो आनंद आहे तो द्विगुणित झालेला आहे.
धन्यवाद सर. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
फाउंडेशन यांच्या माध्यमातून ही रावणवाडी सहल आयोजित केली. या सहलीचा उद्देश असा होता की जे साहित्य आहे, साहित्य हे सामान्यापर्यंत पोहोचावं, त्यांना प्रेरणा मिळेल, त्यांच्यामध्ये साहित्याची गोडी निर्माण व्हावी, त्यांच्यामध्ये साहित्याबरोबरच काव्य जपण्याची, काव्य करण्याची ऊर्जा निर्माण व्हावी, ह्या उद्देशाने एक रावणवाडीला साहित्य हे कवी संमेलन आयोजित केलेलं आहे.
धन्यवाद सर. बघा, हा अतिशय सुंदर विलोभनीय असा परिसर आहे. मध्ये छान असं तळं आहे, त्यात बोटिंगची सुद्धा सोय केलेली आहे. तर आता आज आपण या कार्यक्रमाचं पूर्ण सूत्रसंचालन केलेलं आहे, तो अनुभव तुम्हाला कसा वाटला?
नाही, अतिशय सुंदर. कारण आतापर्यंत अनेक कविता संमेलनाचं आणि काव्य महोत्सवाचं संचलन केलं आहे, पण आजचा अनुभव अतिशय वेगळा होता.
आणि तुमच्यासोबतच होते दिवाकर.
हां, दिवाकर देशमुख सर. त्यांचा वऱ्हाडी बाज आणि माझा वेगळा बाज, दोघांचंही संतुलन साधत आम्ही एकोप्याने संचलन केलं आणि रसिकांनाही खूप मजा आली आणि आम्ही खूप समाधानी आहोत.
आम्हालाही, तुम्हा दोघांनाही आम्हाला खूप आवडलं. खूप खूप धन्यवाद.
Thank you very much.
तुम्हाला आज काय कसं वाटलं?
खूप मजा आली. म्हणजे अगदी हे कवी संमेलन म्हणजे जे हास्याचा महापूर होता आणि एक खूप अविस्मरणीय अनुभव होता आणि सगळ्या व्हरायटीच्या कविता इथे अनुभवल्या, खूप मजा आली.
अच्छा.
ताकावरच भागवते मी दुधाची तहान. कवितेचं नाव आहे कारभारी.
क्या बात.
ताकावरच भागवते मी दुधाची तहान, कारभारी तुम्ही मायासाठी घरगुती सन्मान, कारभारी तुम्ही मायासाठी घरगुती सन्मान.
वा वा ताई, खूप खूप छान वाटलं. अतिशय सुंदर अशी कविता आपण सादर केलेली आहे. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, आजची ही सहल तुम्हाला कशी वाटली आणि हा परिसर काय बरं त्याचं नाव आणि कुठली सहल केली होती आपण इथे?
दिलखुलास आणि खमंग, खूपच सुंदर सहल.
खूप सुंदर सुंदर असं जेवण.
जेवण एक नंबर.
माझ्यासोबत आहे सगळेच कवी आणि ज्येष्ठ साहित्यिक. घेऊया. सर, तुम्हाला कसं वाटलं हे संमेलन?
फारच छान.
फार सुंदर.
जबरदस्त. जीवनामध्ये झाडी बोली, झाडी आणि वऱ्हाडी दोन्ही एकत्र होतात.
अच्छा अच्छा.
लय भारी, खतरनाक.
आणखी काय सांगाल?
नंबर.
जबरदस्त.
आणखी काय सांगाल याबद्दल?
अरे, या ते विदर्भातले पूर्ण चार जिल्ह्यातले लोक इथं आलेले आहे, कवी आलेले आहे, कवयित्री आलेले आहे. याच्यामध्ये वऱ्हाडी होतं, मराठी होतं, प्रमाण भाषेतलं होतं, सोबत हिंदी होतं, विनोदी होतं, सिरियसली होतं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत प्रत्येकाच्या आपापल्या जीवनातल्या सगळ्या कविता यांनी इथं मांडल्या. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा प्रश्न होता, महिलांचा प्रश्न होता, त्यानंतर आता नवीन समस्या ज्या घडत आहे, वरांना सुद्धा आपल्या लग्नासाठी मुलगी मिळत नाही, त्या सुद्धा व्यथा आणि वेदना यांनी सगळ्या मांडलेल्या आहेत.
कुवारांचाही प्रश्न होता.
खऱ्या अर्थानं हे कवी संमेलन, हे साहित्य संमेलन एक दिवसाचं विभागीय स्तरीय साहित्य संमेलन झालं. याच्यामुळे सगळ्यांनी आपल्याला मत मांडलेलं आहे. याच्यामध्ये मॅक्झिमम महिलांचा जास्तीत जास्त सहवास होता. खऱ्या अर्थानं शंकरराव घोरसे आणि अक्षरक्रांती साहित्य सभा, अक्षरक्रांती फाउंडेशन एक चांगला उपक्रम राबवत आहे. गेली 4 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे आणि दरवर्षी हा उपक्रम आहे. जास्तीत जास्त लोकांनी पुढच्या वर्षी या साहित्य संमेलनासाठी, या कवी संमेलनासाठी सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना आवाहन करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. छान.
आणि म्हणजे गेल्या महिन्याभरापासून आम्ही जी याची तयारी केली होती, त्याची फलश्रुती आज खऱ्या अर्थाने इथे झालेली आहे. आणि जवळपास विदर्भातल्या चार जिल्ह्यातले इथे आम्ही कवी एकत्र आलेलो आहोत. म्हणजे नव्या आणि जुन्या, नवं खोड आणि जुनं खोड याचं सुरेख मिश्रण हे संमेलन होतं. आणि खऱ्या अर्थाने अक्षरक्रांतीने जी इथे मुहूर्तमेढ रोवलेली आहे ती यशस्वी झाली असे म्हणायला काही हरकत नाही.
अरे वा वा, खूप छान.
आणि सर्वात आणि श्रेष्ठ आणि ज्येष्ठ समजलं का, कवी नागोराव सोनी.
वा वा.
है ना?
कविता जगता आली, कविता शिकता आली.
वा.
कविता जगता आली, कविता शिकता आली.
अतिशय सुंदर असं प्रतिक्रिया दिलाय.
अविस्मरणीय असं संमेलन झालंय आज. मनाला शांती आणि समाधान मिळाले.
अरे वा वा. चला तर एकदा.
कार्यक्रम झाला, व्यवस्थित पार पडला आणि सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत एक जोश शेवटपर्यंत कायम राहिलेला आहे.
चला चला, खूप छान. सगळ्यांचंच आपण मत घेतलेलं आहे इथे आणि हा सोहळा इथे संपन्न झाला असं मी जाहीर करते. धन्यवाद.